लातूर शहरातला रुग्णांना जीवदान देणारा एक नामांकित डॉक्टर, किडनीवरील उपचारासाठीचा तज्ज्ञ म्हणून त्याची शहरात ओळख. लातूरमधल्या आयकॉन हॉस्पिटलचा तो मुख्य संचालकही आहे. डॉक्टर प्रमोद घुगे असं त्या डॉक्टरचं नाव. गुगलवर सर्च केल्यावर त्याच्या आयकॉन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वेबसाईटवर डॉक्टर प्रमोद घुगे हे एक अत्यंत प्रतिष्ठित नेफ्रॉलॉजिस्ट आहेत आणि त्यांनी किडनीच्या जुनाट आजारांसंबंधित परिस्थितीचं व्यवस्थापन व उपचार करण्यात विशिष्ट कौशल्य प्राप्त केलंय अशी माहिती येते. त्यांच्या हॉस्पिटलला रेटिंगही चांगलं आहे. पण गेल्या चार पाच दिवसांपासून हा डॉक्टर घुगे एका वेगळ्याच कारणानं चर्चेत आलाय. ते म्हणजे त्याच्या हॉस्पिटलमध्ये झालेल्या सेक्युरिटी सुपरवायझरच्या हत्येप्रकरणामुळं. त्या सिक्युरिटी सुपरवायझरने म्हणे त्याच्या पगाराचे पैसे मागितल्यानं डॉक्टरने रागात त्याला मारहाण केली आणि त्या मारहाणीत त्या तरुणाचा मृत्यू झाला असा आरोप मृताच्या नातेवाईकांनी केला आहे. व त्या डॉक्टरनं मारहाणीमुळे नाही तर अपघातामुळे मृत्यू झालाय असं दाखवण्याचाही प्रयत्न केल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. पण पगाराचे पैसे मागितले इतकंच कारण आहे की यामागं भलतंच कांड दडलंय. नेमकं काय घडलं अकरा डिसेंबर रोजी? लोकांचे जीव वाचवणारा हा डॉक्टर बघता बघता जीव घेणारा खुंकार खुणी कसा काय बनला, त्याचीच ही सगळी गोष्ट. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, सुरुवातीला नेमकी घटना काय घडली ते थोडक्यात जाणून घेऊ. लातूर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अकरा डिसेंबर रोजी लातूरच्या अंबाजोगाई रोडवरील बसस्थानकाच्या मागे असलेल्या आयकॉन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये एका सुरक्षा रक्षक सुपरवायझरचा मृत्यू झाल्याची बातमी पोलिसांना मिळाली. ज्याचा मृत्यू झाला त्याचं नाव होतं बाळू डोंगरे, वय वर्ष छत्तीस. सुरुवातीला त्याचा मृत्यू अपघातात झाला होता असं सांगण्यात येत होतं, म्हणजे किमान उपलब्ध गोष्टींच्या आधारे तसं भासवण्यात आलं होतं. पण ज्याचा मृत्यू झाला होता तो बाळू डोंगरे याच्या नातेवाईकांनी त्याचा मृत्यू अपघातात झाला नसून त्याची हत्या झाल्याचा आरोप केला. बरं, आरोप कुणावर तर आयकॉन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे संचालक व नामांकित डॉक्टर प्रमोद घुगे यांच्यावर. पगाराचे पैसे मागितल्यानं डॉक्टरने बाळूला मारहाण करून संपवलं असं नातेवाईक म्हणत होते. नातेवाईकांच्या आरोपांनंतर आणि घटनास्थळावरील काही दृश्यांनंतर पोलिसांचा संशय अधिक बळावला. विशेष म्हणजे ज्या दिवशी अपघात घडल्याचं सांगून बाळू डोंगरे यांच्या नातेवाईकांना हॉस्पिटलमध्ये बोलावण्यात आलं होतं तेव्हा नातेवाईकांना त्यांना भेटून दिलं जात नव्हतं. डोंगरे खूप जखमी आहेत असं सांगून हॉस्पिटल प्रशासनानं त्यांना डोंगरे यांच्या जवळ जाऊ दिलं नाही. पुढे नातेवाईकांवर दबाव टाकून उपचारासाठीच्या फॉर्मवर त्यांच्या सह्या घेण्यात आल्या. पण काही वेळानं बाळू डोंगरे मृत झाल्याचं त्यांना सांगण्यात आलं. नातेवाईकांनी नेमकं काय झालं असं तिथल्या डॉक्टरांना विचारलं असता बाळू अपघातात जखमी झाले होते आणि ते स्वतःच इथवर आल्याचं सांगण्यात आलं होतं. दरम्यान पुढे पोलिसांनी बाळू डोंगरे यांचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी शासनाच्या वैद्यकीय महाविद्यालयात पाठवला. तेव्हा पोस्टमॉर्टम रिपोर्टनुसार मृतदेहाच्या शरीरावर मारहाणीच्या खुणा आढळून आल्या.
हे जेव्हा नातेवाईकांना समजलं तेव्हा त्यांनी डॉक्टर प्रमोद घुगे याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल केल्याशिवाय आम्ही बाळू डोंगरे यांचा मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा घेतला. मयत बाळू यांच्या आईनं हा खून असल्याचं सांगत तो डॉक्टर प्रमोद घुगे यानेच केल्याचं सांगितलं. पुढे बाळू डोंगरे यांच्या पत्नीनेही सेम तसाच आरोप केला. त्यावेळी शासकीय रुग्णालयात मोठी गर्दी जमली होती. काही काळ तणावही निर्माण झाला होता. पोलिसांनी अखेर डॉक्टर प्रमोद घुगे व अनिकेत मुंडे या दोघांवर खुनाचा गुन्हा दाखल करून घेतला. पोलीस निरीक्षक दिलीप सागर यांनी या प्रकरणाच्या तपासाची सूत्र हाती घेतली. थोडी चौकशी केल्यानंतर डॉक्टर प्रमोद घुगे हा वादग्रस्त व्यक्ती आहे अशी माहिती त्यांना मिळाली, कारण त्याच्यावर यापूर्वी एका व्यक्तीला बेदम मारहाण केल्याचा गुन्हा दाखल होता. दरम्यान सध्याचा गुन्हा नोंद झाल्याची खबर लागायच्या आधीच डॉक्टर प्रमोद घुगे आणि त्याचा एक नातेवाईक अनिकेत मुंडे हे गायब झाले होते. तेव्हा अनेकांना आश्चर्य वाटलं होतं. पण हॉस्पिटलच्या बोर्डवर मात्र त्याबद्दल डॉक्टर एका परिषदेसाठी तीन दिवस बाहेर गेले तसं लिहिण्यात आलं होतं. तसंच डॉक्टर अमर कोकणे व डॉक्टर कीर्ती पाटील हे तीन दिवस ओपीडी सांभाळतील अशी सूचना तिथे लावण्यात आली होती. पण खरं तर खुनाची घटना घडल्यानंतर डॉक्टर प्रमोद घुगे व अनिकेत मुंडे हे फरार झाले तसं पोलिसांनी सांगितलं. सध्या डॉक्टर घुगे खरंच कोणत्या परिषदेला गेला आहे का याचा शोध पोलीस घेत आहेत. पोलिसांनी संबंधित हॉस्पिटलमधील कर्मचाऱ्यांची चौकशी सुरू करून सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचीही तपासणी केलेली आहे. तसंच लातूरच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात डॉक्टर प्रमोद घुगे आणि अनिकेत मुंडे यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून शिवाजीनगर पोलीस ठाण्याचं एक पोलीस पथक त्यांच्या शोधासाठी रवाना करण्यात आलेलं आहे अशी माहिती शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पी I Dilip सागर यांनी दिली आहे. आता या गुन्ह्याचा शोध घेत असताना पोलिसांना डॉक्टर प्रमोद घुगेंबद्दल आणखी एक धक्कादायक माहिती हाती आली आहे. ती अशी की सहा महिन्यांपूर्वीच लातूरमध्ये अंबाजोगाई रोडवरील बस स्थानकाच्या मागे डॉक्टर घुगे यांना सहा मजली आयकॉन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उभारलंय. सहा महिन्यांपूर्वी त्याचा शुभारंभ झाला. त्यावेळी हॉस्पिटलमधील लिफ्ट दुरुस्तीसाठी आलेल्या एका कर्मचाऱ्याला तू पैसे घेऊन सुद्धा प्रॉपर सर्व्हिस देत नाहीस म्हणत घुगे डॉक्टरने त्याला त्याच्या घरातून उचलून नेत स्वतःच्या फार्म हाऊसमध्ये कोंडून ठेवलं होतं असा आरोप त्याच्यावर झाला होता. फक्त कोंडून ठेवलं नाही तर तिथं त्या संबंधित कर्मचाऱ्याच्या गुप्तांगात विविध केमिकल्सची इंजेक्शन देऊन त्याला मारहाण सुद्धा करण्यात आल्याचा ठपका त्याच्यावर ठेवण्यात आला होता. त्या प्रकरणी पोलिसांनी डॉक्टर प्रमोद घुगे याच्यासह अन्य पाच जणांविरोधात अॅट्रॉसिटी, अपहरण, जीवे मारण्याचा प्रयत्न अशा वेगवेगळ्या कलमांखाली गुन्हा दाखल केला होता. पण त्यावेळी पोलिसांनी त्याला अटक केली नव्हती. दरम्यान बदनामी होऊ नये यासाठी डॉक्टर प्रमोद घुगे यांनी तो गुन्हा त्याच्याच हॉस्पिटलचा सुपरवायझर बाळू डोंगरे याला पैशाचा लोभ देऊन स्वतःच्या अंगावर घ्यायला सांगितला अशी माहिती मिळते. पैशाच्या मोहाला बळी पडून बाळू डोंगरे यांनी तो गुन्हा स्वतःच्या अंगावर घेतला सुद्धा. सुरुवातीचे दोन महिने डॉक्टरांना त्याला व्यवस्थित पैसे दिले, पण नंतर नंतर त्यांच्यात पैशाच्या वादावरून बिनसलं. बाळूने डॉक्टरकडे पैशांचा तगादा लावला, तेव्हा डॉक्टर घुगे याचा संताप अनावर झाला. त्यानंतर डॉक्टरने त्याचा भाचा अनिकेत मुंडेच्या मदतीनं बाळूचा काटा काढायचं ठरवलं असं तपासात समोर आलंय. आता त्याबद्दल पोलिसांनी सांगितलेला घटनाक्रम असा की बाळू डोंगरे हा बुधवारी म्हणजेच अकरा डिसेंबर रोजी रात्री नऊ वाजता डॉक्टर प्रमोद घुगे यांच्या घरी गेला. त्यावेळी डॉक्टरनं सुरक्षा रक्षकाला सांगून बाळूला सहाव्या मजल्यावर घेऊन येण्यास सांगितलं. सुरक्षा रक्षकाने बाळू डोंगरे याला सहाव्या मजल्यावरील एका खोलीत नेऊन सोडलं. तिथं डॉक्टर प्रमोद घुगे आणि त्याचा नातेवाईक अनिकेत मुंडे हे दोघे होते. त्यानंतर थोड्या वेळाने बाळू बाहेर निघून गेला. नंतर तासाभराने त्याला परत बोलावून घेण्यात आलं आणि सुरक्षा रक्षकाला त्याला वर घेऊन ये असं सांगण्यात आलं. त्यानुसार सुरक्षा रक्षकाने त्याला पुन्हा वर एका खोलीत नेऊन सोडलं. तिथं बाळू डोंगरे याला अमानुष मारहाण करण्यात आली. काही जणांना तिथून चित्कारण्याचे आणि ओरडण्याचे आवाज येऊ लागले. साधारण तीन ते चार तासांनंतर ते आवाज बंद झाले. मध्यरात्री उशिरा डॉक्टर घुगे यानं त्याच्या सुरक्षा रक्षकाला एका स्ट्रेचरवर घेऊन सहाव्या मजल्यावर बोलावलं आणि बेशुद्ध अवस्थेत असलेल्या बाळू डोंगरे याला आपल्याच हॉस्पिटलच्या अतिदक्षता विभागात दाखल करण्यास सांगितलं. दरम्यान पुढे बाळू डोंगरे याचा अपघात झाला आणि त्याच्यावर उपचार करताना तो मृत झाला असं चित्र तयार करण्यासाठी डॉक्टर घुगे याचा भाचा अनिकेत मुंडे याने बाळूची दुचाकी रस्त्याच्या बाजूला नेऊन इंडिकेटर नेमप्लेटची तोडफोड केली. त्यानंतर अपघातात मृत्यू झाल्याची एम एल सी स्वतःच तयार केली आणि शिवाजीनगर पोलिसांना दिली. त्या एम एल सीच्या आधारे शिवाजीनगर पोलिसांमध्ये सुरुवातीला बाळू डोंगरे यांची अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली होती असा सगळा प्लॅन करण्यात आला होता. पण डोंगरेचा खून केल्यानंतर गुरुवारी दुपारीच डॉक्टर प्रमोद घुगे आणि त्याचा भाचा अनिकेत मुंडे गायब झाले. दरम्यान तीन दिवसांसाठी कॉन्फरन्सला बाहेरगावी गेल्याची नोटीस चिकटवली, पण शोध घेऊन किंवा संपर्क साधूनही डॉक्टर घुगे यांच्याशी काही कॉन्टॅक्ट होऊ शकला नाही. त्यामुळे त्यांच्यावरचा संशय अधिकच बळावला. डॉक्टर घुगेंची बाजू समजू शकली नाही. डॉक्टर घुगेंच्या घरातील आणि हॉस्पिटलच्या अन्य डॉक्टरांशी बोलण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी बोलण्यास नकार दिलाय. त्यामुळे अद्याप या प्रकरणात डॉक्टर प्रमोद घुगे व त्यांचा भाचा अनिकेत मुंडे फरार असून त्यांना अटक झालेली नाही, पण पोलिसांनी लवकरच त्यांना पकडू अशी ग्वाही माध्यमांना दिली आहे. सध्या बीडच्या मस्साजोगमधील सरपंचाची हत्या, परभणीतील आंबेडकरी आंदोलकाचा जेलमधला मृत्यू आणि लातूरमध्ये डॉक्टरनं केलेले हे कांड यामुळे मराठवाडा हादरून गेला असून राज्यात कायदा सुव्यवस्था, प्रशासन अस्तित्वात आहे की नाही असा प्रश्न उपस्थित केला जातो आहे. तुमच्या या प्रकरणाबद्दल नेमकं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.